बकरी ही जर पिकात सोडली तर त्यांची इच्छा जर नसेल, त्या भक्तांच्या रानातील, शेतातील कुठल्याही प्रकारचं पीक असू दे किंवा काही असू दे, तुम्ही चारतो म्हटला तर ते खाणार नाही, आणि जर नको म्हटला तर तुमचं खाल्ल्याशिवाय सोडणार नाही. म्हणजे बाळूमामा असा देव आहे की तुमची परीक्षा बघणारा तो देव आहे. तुम्ही भक्तीला किती उतरता, तुम्ही भक्तीला किती पात्र होता, हे प्रथम बाळूमामा तुमची परीक्षा बघतात. आणि नंतर बाळूमामा तुम्हाला इतकं देतात, इतकं देतात की त्या भक्ताची पूर्ण काळजी घेतात. आणि तुमची जशी बाळूमामाने काळजी घेतली ते तुम्हाला ढोरागुरात, मुला माणसात, तुमच्या करत्या कार्यात, कामात तुमची कुठलीही अडचण असू दे बाबा हो, ती अडचण दूर केल्याशिवाय माझा भगवान राहत नाही. म्हणून तुम्ही बाळूमामाची निश्चितपणे सेवा करा, त्यांच्या शेळ्या मेंढ्यांना चारा खाऊ घाला, काही सुद्धा तुम्हाला कमी पडणार नाही. मामा इथं सुद्धा हजर आहेत. ताई, ते जळी तळी काष्टी पाषाणी चराचरात व्यापून मध्ये आहेत, ते वालग्यांच्या मध्ये आहेत, ते तुमच्यामध्ये आहेत. फक्त बाळूमामा तुम्हाला समजायला पाहिजे, बाळूमामा कुठून येतील ते सांगता येत नाही, फक्त ओळखण्याची ताकद ती तुमच्यामध्ये पाहिजे. मामा म्हणतात, मी जळी तळी काष्टी पाषाणी चराचरातून व्यापून भरलेला आहे, मी नाही अशी जागा तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. स्वतः बाळूमामा भाकणुकीत म्हणतात, मी प्रत्यक्ष परब्रह्म असून शेष नारायणाचा आणि शिवशंभोचा मी अवतार आहे. जगाच्या कल्याणासाठी मी अवतार धारण केलेला आहे. मी आदमापुरात सूक्ष्म रूपात हजर आहे आणि ज्या ठिकाणी मला भक्त हरी मारतील त्या ठिकाणी मी त्या भक्तांच्या कल्याणासाठी सदैव हजर आहे. बाळूमामा म्हणतात, जो मला हाय म्हणल त्याच्यासाठी मी हाय, आणि जो मला नाही म्हणेल त्याच्यासाठी मी कधीच नाही. बोला बोला बाळूमामाच्या नावाने,
नावानं चांग भले,
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने.
चांग भले.